दर्शक मैदानाचा एक पायंडा पाडून दिलेलं हे मैदान आहे या ठिकाणी दोन मैदान झाले एक जो या फाउंडेशनच आणि त्यानंतर अजून एक मैदान झालं आणि त्याचबरोबर आता पंचवीस तारखेला सुद्धा याच फाटीवरती मायनी शेजारच्या याच फाटीवरती आपण दोन मैदान बघितली एकदम सुंदर झाली आणि याच फाटीवरती यात्रेच बरोबर ना सिद्धनाथ यात्रेचं पंचवीस तारखेला मैदान भरणार आहे आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा आढावा आपण ओपनचं मैदान आहे आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा आढावा घेण्यासाठी आज या फाटीवरती आलेलो आहे फाटी आपल्याला दाखवायची गरज नाही कारण फाटी सर्व महाराष्ट्राला माहित आहे की फाटी काय लेवलची फाटीला एक नंबरचे फाटीला एक नंबरचा पल्ला सुद्धा आहे आणि समोर उभं राहायला भरपूर अशी जागा आहे बैलांना कोणती विजन होणारी महाराष्ट्रातील एक नंबरची फाटी म्हटलं तरी चालेल अशी मायनीची फाटी आणि मायनीचे सर्व ग्रामस्थ आपल्या आलेले आहेत आपण त्यांना मैदानाचा आढावा कसा किंवा मैदान कसं कि होईल हे विचारणार आहोत सर्वात प्रथम एक मी बैलगाडी संघटनेतर्फे किंवा बैलगाडी मालकांतर्फे खरंच हे करतो की तुम्ही मायनीतच हे मैदान ह्याच पाठीवरती परत घेताय की तुम्हाला म्हणजे बैलगाडी शर्यतीला प्रोत्साहन मिळत आहे की लगेच एक मैदान दुसरं काय मैदानाचा कसा आढावा असेल किंवा काय खरं पाहिला गेलं तर सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त गेले पारंपरिक अनेक वर्षापासून बैलगाडा शहरीचं मैदान या महिने गावामध्ये आमच्या सर्वांचे नेते आदरणीय माझे आमदार साहेबांचं मैदान म्हणून या भागामध्ये मराठा प्रसिद्ध आहे आणि आमदार साहेबांचं मैदान हे पारदर्शक आणि नेहमीच अगदी निर्णायक निकाल हा मैदानात होतो तरी या सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आणि डॉक्टर साहेबांच्या महाराष्ट्राखाली हे मैदान गेले कित्येक वर्षे चालू आहे आणि या येत्या पंचवीस डिसेंबरला या ठिकाणी याच यात्रेनिमित्त मैदान आम्ही या ठिकाणी भरवतोय आणि या मैदानाला मैदानाची खासियत म्हणजे मैदानावर पारदर्शक निकाल आणि अतिशय सर्व सूत्रबद्ध आणि हे मैदान आयोजित करणारी सर्व जी कमिटी आहे अत्यंत यातली दर्दी आहे सर्व बैलगाड्या क्षेत्रातला खडा खडा माहिती असणारी आणि त्या क्षेत्रातली सर्व ज्ञात असणारी ही सगळी आयोजित कमिटी आहे आणि या कमिटीच्या महाराष्ट्राखाली आणि डॉक्टर साहेबांच्या महाराष्ट्राखाली हे मोठं असं मैदान या ठिकाणी पंचवीस डिसेंबरला आपल्या या महिन्यामध्ये भरत आहे मैदानाला सर्व बैलगाडी बैलगाडी चालक मालकांनी उपस्थित राहावं आणि या मैदानाची शोभा वाढावी त्याचबरोबर खरं पाहायला गेलं तर हे मागच्या एक वर्षापूर्वी धनगरटोबा देवस्थान ट्रस्ट आणि देवस्थाननं हे मैदान तयार केलं आणि ह्या मैदानामध्ये त्यावेळेला अतिशय पहिल्यांदा मैदान साजरं केलं आणि त्यावेळेला अतिशय चांगल्या गाड्या आल्या आणि त्या गाड्यानंतर पुन्हा जे जोवा फाउंडेशन म्हणजे आपूट महाराष्ट्रातल्या बैलगाडा चालक माल संकट नाही त्यांनी आपूट सगळ्या भागामधून या मैदानाची चॉईस निर्माण नियोजन केलं पाटी माग, वर, या मैदानामध्ये पाठीमागं पुढे बाजूला आजूबाजूला सगळा असा पल्ला चांगला आहे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत त्या वातावरण सगळं पोषक वातावरण असल्यामुळं या मैदाना एक नुसतं मैदान नसून या मैदानाला एक पारंपरिकता आणि एक मैदानाची खासियत म्हणजे की या मैदानामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन होतं म्हणून आम्ही सर्वांनी या बैलगाडा शर्यतींना प्रोत्साहन देण्यासाठी आणि बैलगाड्या शर्यती मराठातली शान मराठाचा अभिमान आणि हा मायकरांची बैलगाडी शर्यत तसे करत कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा या परिसरामध्ये आम्ही बैलगाडी शर्यत भरण्याचं आयोजन केलं होतं त्यामुळे बैलगडा शहरातील नेहमीच आमच्या संघटनेच्या माध्यमातून यांना अनुकूल वातावरण तयार करून काम आमच्या माध्यमातून होत असत आहे मैदानाची रूपरेषा बक्षीस आता किती असणार आहे बक्षीस आपण पहिलं प्रथम बक्षीस एक लाख रुपये आपण या मैदानाचं पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे दुसरं बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये तिसरं बक्षीस एकावन्न हजार रुपये खाली असंच खाली पस्तीस पंचवीस हजार रेंज सहा सात बक्षीस आम्ही या मैदानामध्ये ठेवलेले आहेत आणि प्रवेश फी किती असते प्रवेश फी एक हजार रुपये ती थी सर्व ठिकाणी थी असते हजार रुपये प्रवेश फी खरं पाहिजे काय तर हे मैदान नुसतं पैसे न बघता हे एक मैदान पारंपरिक मैदान आणि ह्या सिद्धनाथ देवाच्या यात्रेचं पारंपरिक मैदान म्हणून या मैदानाचा एक स्वाभिमान अभिमान आणि एक शान आणि या बैलगाडी शरीर शेत एक पर्वणी ठरती इतर मैदानामध्ये मा दोन तीन लाख बक्षीस ठेवण्यापेक्षा सुद्धा इथं बक्षीसापेक्षा तिथल्या पळायला चांगली आहे आणि आपल्या बैलांची कसरत करून घेतो तर बैलांच सुद्धा या कुठली इजा पोचण्याची लक्ष सर्वांनी घेतलेली आहे Uh, मैदान मैदान रित्सर होणार का मैदान हे मैदान पूर्णपणे रित्सर आणि पारदर्शक मध्ये ह्यामध्ये कुठलाही आपला तुपला किंवा जवळचा प्रकाशला केला जाणार नाही पूर्णपणे स्क्रीनवर मोबाईल वर सगळ्या युट्यूब चॅनेलच्या मध्ये सर्व अखंड महाराष्ट्र हे मैदान बघणार आहे त्यामुळे या मैदानामध्ये थोडी सुद्धा आम्ही आमच्या कमिटीच्या मार्फत आयुष्या मार्फत चुकवून देणार किंवा आमचं तुमचा असं करणार नाही पूर्णपणे शंभर टक्के पारदर्शक मैदान किती वाजता मैदान चालू होईल किंवा काय मैदान आमचं महिनीचं मैदान दऊ वाजता चालू होईल आणि बारा वाजता क्लिअर नोंद बंद करण्यात येणार आहे कारण आम्ही दिवसा सगळं फायनल करायचं आहे आणि समालोचक मंडळी किंवा लाईव्हचं कसं काय केलेलं आहे सुनील मोरे धनवडे बापू येंडा पण धनवडे बापू विकास सर आणि सुनील मोरे सुनील मोरे आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईव्ह पी थ्री लाईव्ह आहे हो आणि मैदानाचं अजून काय सांगायचं मैदानाविषयी मैदान काय सगळ्या मा महाराष्ट्राला माहिती आहे मायनेच मैदान मा निरज होत रिक्षर मैदान होत त्याच्यामुळे काय सांगायची गरज आणि अनुभवी पंच काय तुम्ही आहेच <laughs> आम्ही तुमचं मागचं मैदान बघितलं एकदम चांगलं मंडळी मैदानाविषयी संपूर्ण आपण आढावा घेतला मैदानात कशी बैलगाडी मालक सर्व बऱ्यापैकी यातली बैलगाडी मालक आहे त्यांनी अनुभवी आहे ती मैदानाविषयी गेल्या वर्षी मैदान घेतलं ज्यावेळेस गेल्या वर्षी म्हणजे दीड वर्ष झाला असेल माझ्या मते आ, बंदी उठली आणि मैदान घेतलं होतं या भागात कोणी मैदान घेतलं नव्हतं परंतु बंदी उठल्या उठले यांना या ठिकाणी मैदान घेतलं होतं फाटी दाखवण्याची गरज नाही तरी सुद्धा कोण नवीन असेल त्याला एक महाराष्ट्रातील जबरदस्त अशी फाटी म्हटलं तरी चालेल ही मायनीची फाटी आणि या मायनीच्या फाटीला दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी सर्वांनी उपस्थित राह आणि या सुंदर मैदानाचं बघा मैदान भरपूर आहेत वाढदिवसाची किंवा आणखीन कशा काशे कशाची आमदार केसरी पण हे यात्रेचं मैदान आहे यात्रेचं मैदान म्हंटल सिद्धनाथ या सिद्धनाथ देवाच्या यात्रेचं मैदान आहे आणि या मैदानाचं मैदानाचं मानकरी होणं फायनलचा मानकरी होणं फार मोठा मान असतो या मैदानाला या उपस्थित राहा आणि शोभा वाढवा